मिर्झा Galib. संशोधन आणि संकलन Nachiket Devasthali. पूछते हैं वो कि Galib कौन है, पूछते हैं वो कि Galib कौन है, कोई बतलाओ कि हम बतलाए क्या. मिर्झा असदुल्ला खान Galib. डोक्यावर शंकूच्या आकाराची एखादं पीस लावलेली लांबोडकी टोपी सुफी दरवेशाची, चेहऱ्यावर दाट पण कोरलेली पांढरी शुभ्र दाढी, पायघोळ अंगरखा आणि बारीक डोळ्यांमध्ये एक प्रकारचं तुर्की करारीपण. मिर्झा गालिबची ही प्रतिमा नाव घेताक्षणी आपल्या डोळ्यांसमोर हमखास उभी राहते. हिंदी चित्रपटानं वेगवेगळ्या पद्धतीनं Galib आपल्यापर्यंत पोचवला. कधी त्याच्या चरित्रपटातून तर कधी त्याच्या काव्यातून. मग तो भारतभूषण यांनी साकारलेला असो किंवा नसरुद्दीन शहानं. उर्दू शाहिरीचा इतिहास तसा खूप मोठा आणि थोर कवींनी भरलेला आहे. मीर, खुसरो, वली दखनी यांसारखे प्रसिद्ध कवी तर गालिबच्या आधीही प्रसिद्ध होते. पण तरीही गालिबवरच चित्रपट बनवावा असं का बरं वाटलं असेल? असं काय आहे त्याच्यामध्ये की जे आपल्याला इतकं आकर्षून घेतं? त्याच्या आयुष्यातल्या घटनांमधील नाट्यमयता का त्याचं काव्य? आपल्यासारख्या रांगड्या मराठीची सवय असणाऱ्या मरहट्ट्यांना गंगाकाठाच्या भाषांचं थोडं कौतुक कमीच. त्यातल्या त्यात उर्दूचा लहजा आणि शाहीपणाच्या पाशात आपण अडकतो हे खरंच. पण ते श्रेयही हिंदी चित्रपटाला द्यायला हवं, कारण उर्दू भाषा हा हिंदी चित्रपटाचा कायमच आत्मा राहिलाय. आजवर हिंदी चित्रपटात नाव कमावलेल्या जवळपास सर्व कवी आणि गीतकार यांचं प्रार्थनास्थळ हे दिल्लीमधला मोहल्ला बल्लीमारान आहे. तिथूनच प्रेरणा घेऊन अनेक कवी आणि लेखकांच्या लेखण्या या चित्रपटाच्या दुनियेत तळपल्या आहेत. सदर विधान थोडं अतिशयोक्तीपूर्ण असलं तरी गालिबकडे त्यांना केवळ दुर्लक्ष करता येईल, पण त्याला डावलून पुढे जाता येणार नाही हे नक्की.
एखाद्या वाटेवर त्यांना त्याच्याशी हस्तांदोलन करावंच लागलं असेल आणि म्हणूनच नकळतपणे गालिबही चित्रपटसृष्टीच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा वाटेकरी बनलाय. गालिबनं केवळ गायक आणि संगीतकारांनाच नव्हे तर दिग्दर्शक आणि अभिनेत्यांनाही भुरळ घातली. आयुष्यामध्ये एकदा तरी गालिबची भूमिका करायची संधी मिळावी अशी अनेक अभिनेत्यांची इच्छा असते. तसंच Galib समजून घेण्याची इच्छा केवळ कलावंतांनाच नव्हे तर सर्वसामान्य काव्यप्रेमींनाही असतेच असते. परंतु त्याच्या दिवाणमधील पहिल्याच गझलेमध्ये तो म्हणतो, आगही दामे शुनी दन जिस कदर चाहे बिछाए, आगही दामे शुनी दन जिस कदर चाहे बिछाए, मुद्दा अनका है अपने आलमे तकरीर का. बुद्धी तर्क भले कितीही मोठं आकलनाचं जाळं तयार करोत, पण माझा मुद्दा अनका पक्षाप्रमाणे कधीही हाती येऊ न शकणार आहे. अनका हा एक काल्पनिक पक्षी आहे ज्याच्या उंचीला पोहोचणं, त्याला गाठणं शक्य होत नाही. पर्शियन पौराणिक कथांमध्ये त्याचा उल्लेख आढळतो. काव्याचा हेतू काय असला पाहिजे यावर मिर्झा गालिबचा ठोस विचार होता. केवळ शब्दाला शब्द जुळवणं आणि यमक साधणं त्याच्यासाठी महत्वाचं नाही. शायरी मानी आफरीनी है, म्हणजेच अर्थाला प्राधान्य देणारी, नवीन अर्थांना जन्म देणारी असायला हवी. काफिया पैमाई नाही, म्हणजे केवळ यमकाचा खेळ नव्हे असे तो सांगतो. Galib कोणी सांगितला आणि आपल्याला चटकन समजला हे खूप अवघड आहे. मुळात गालिबच्या काव्याचं आकलन होणं हे त्याच्या काळातल्या, म्हणजे जेव्हा उर्दू आणि फारसी या भाषा दिल्ली
Sample complete. Ready to continue?